नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती संदर्भात एक महत्त्वाची update आहे. तर जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पद भरती 2023 बाबत एक सूचना आलेली आहे आणि ही सूचना जी आहे ग्रामविकास व पंचायत राज विभागाने IBPS कंपनीच्या जे असोसिएट हेड आहेत श्रीमती प्रिया श्रीवास्तव यांना पाठवलेला आहे. आणि ही जी update आहे ही खूप महत्त्वाची आहे, कारण यामध्ये ज्या विभागातील म्हणजे जिल्हा परिषदमधील ज्या पदांची परीक्षा झालेली आहे त्या पदांची रिझल्ट लावण्याबाबत आहे. तर आपण सविस्तर पाहूया. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023च्या अनुषंगाने 30 संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. त्यानुसार दिनांक 26/12/2023 अखेर एकूण 25 संवर्गाच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत. परीक्षा झालेल्या एकूण 25 संवर्गापैकी पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा संवर्ग वगळून इतर 24 संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कार्यवाही आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ सुरू करावी. म्हणजे उपसचिव जिल्हा परिषद आस्थापना महाराष्ट्र शासन यांनी दिलेले आहे. तर पहा, लवकरच 1 ते 2 दिवसात बहुतेक हे जे 25 संवर्ग आहेत परीक्षा झालेले यांचे निकाल लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण update राहा किंवा वेळोवेळी यूट्यूबवरती किंवा वेबसाईटवरती चेक करत राहा की रिझल्ट लागलेला आहे की नाही. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.